चोवीस जुलैला आहे आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या, दिव्यांची आवस. या दिवशी घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा केली जाते आणि ती कशी करावी हे या व्हिडिओत आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तुम्हाला पूजा या व्हिडिओमध्ये आम्ही करून दाखवणार आहोत. चला तर मग वेळ न घालता लगेच सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, यंदा चोवीस जुलैला आली आहे आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या. या दिवशी घरातल्या सगळ्या दिव्यांची, अगदी छोट्या निरांजनीपासून मोठ्या समईपर्यंत जेवढे दिवे तुमच्याकडे असतील ते सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे आणि त्या दिव्यांची पूजा करायची. जी पूजा आता आपण करणार आहोत इथे तुम्हाला दिसत असेल सगळी साहित्याची जमवाजमव केली, सगळी तयारी झालेली आहे. पण एक महत्त्वाचं सांगायचं आहे आणि ते म्हणजे काही भागात दिवे प्रज्वलित करून त्याची पूजा केली जाते, तर काही भागामध्ये किंवा काही घरांमध्ये मात्र हे दिवे न पेटवताच दिव्यांना आराम देऊन त्याची पूजा केली जाते. आता तुमच्या घरात, तुमच्या गावात जी पद्धत असेल ती तुम्ही करा, कारण तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक घरानुसार, प्रत्येक गावानुसार, प्रत्येक भागानुसार पूजा करण्याच्या प्रथा, परंपरा, पद्धतीमध्ये काही ना काहीतरी फरक हा असतोच. या व्हिडिओत आम्ही एक सामान्य पद्धत अवलंबण्याचा प्रयत्न केला आहे. सगळी तयारी आपली झालेली आहे आणि आता आपण पूजेला सुरुवात करतो आहोत. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय तर दिवे चौरंगावर मांडून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी आपण अक्षदा मांडणार आहोत. अक्षदांच्या राशी करून त्यावर आपण हे दिवे मांडणार आहोत. तर आधी अक्षदा मी टाकून घेते. तुम्हाला जसे दिवे मांडायचे आहेत त्याप्रमाणे या अक्षदा तुम्ही मांडायच्या आहेत. आता आपण दिवे मांडूया. या दिव्यांमध्ये मी वाती घातलेल्या आहेत आणि तेल सुद्धा घातलेलं आहे. याप्रमाणे दिवे मांडून घेतलेले आहेत. इथे बघा, हे जे कणकीचे दिवे आपण बनवलेले आहेत त्याच्यामध्ये मी तुपाच्या वाती घातल्या आहे आणि तूप घातलं आहे, कारण हे दिवे सुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि याच दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळायचं आहे. आता इथे मी काही गजरे घेतलेत. हे गजरे आपण दिव्यांना सजवायला वापरणार आहोत छानपैकी. तुम्ही तुमच्याकडे जी फुलं अवेलेबल असतील ती फुलं घेऊन सुद्धा तुम्ही सजावट करू शकता, कारण आज दिव्यांचा मान असतो. जसं आपण देवाची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. जसं देवाला सजवतो त्याचप्रमाणे दिव्यांनाही सजवायचं आहे.
सगळ्यात आधी कुठलीही पूजा करण्याआधी आपण गणपतीची पूजा करतो. तर आता गणपतीची पूजा करूया. गणपतीची पूजा करण्यासाठी इथे मी ही सुपारी गणपती म्हणून घेत आहे आणि या गणपती बाप्पाला आपल्याला शुद्धोदक स्नान, पंचामृत स्नान असं सगळं घालायचं आहे. ओम गण गणपतये नमः. पंचामृत स्नान, पंचामृत म्हणजे दही, तूप, मध, दूध आणि त्याचबरोबर साखर याचं मिश्रण असतं हे पंचामृत. पंचामृत स्नानम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी. पुन्हा चांगल्या पाण्याने स्नान घालायचं आहे. आता गणपती बाप्पाला स्नान घातल्यानंतर आपल्याला त्याची स्थापना करायची आहे. मी इथे गणपती बाप्पाची स्थापना करते आहे. गणपती बाप्पासाठी हे छोटंसं आसन घेतलेलं आहे आणि या आसनावर थोड्याशा अक्षदा आपण ठेवणार आहोत आणि त्या अक्षदांवर गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत. आता करूया गणपती बाप्पाची पूजा. हळदी, कुंकू, अक्षदा. ओम गण गणपतयेचा जप करायचा आहे. गणपती बाप्पाला फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या आवडत्या दुर्वाही अर्पण करायच्या आहेत. या प्रकारे गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला मनोभावे गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. आता पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला जे सगळे दिवे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. चला दिवे प्रज्वलित करून घेऊया. अशा प्रकारे इथे आपण सगळे दिवे लावून घेतलेले आहेत. कणकीचे दिवे जे बनवलेले आहेत ते सुद्धा तुपाच्या वाती घालून लावून घेतलेत. लक्षात घ्या, कणकीच्या दिव्यांमध्ये आपल्याला तुपाच्या वाती घालायच्या आहेत आणि बाकीच्या सगळ्या दिव्यांमध्ये आपण तेल वाती घातलेल्या आहेत. चला आता दिव्यांची पूजा करूया. सगळ्यात आधी आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू वाहिल्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. वस्त्रमाळ अर्पण केल्यानंतर फुलं अर्पण करायची आहे. देवाजवळ जो दिवा लावलेला आहे त्यालाही फुलं अर्पण करून घ्यायचं आहे.
आता सगळी पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा असतो. पाण्याचं मंडल करून घ्यायचं छोटंसं, त्याच्यावरती पंचामृत आणि दिव्यांना आपण ज्वारीच्या लाया आणि गुळाचा नैवेद्य दाखवत असतो. हे मांडून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. या पद्धतीने नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप जी आहे ती करायची आहे, ती म्हणजे आपले जे कणकीचे दिवे आहेत त्या कणकीच्या दिव्यांनी आपल्याला या दिव्यांना ओवाळायचं आहे. आता आपल्याला या दिव्यांकडे आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. हे दिव्या, तू सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेस आणि तुझा हा प्रकाश माझं आयुष्य उजळून टाकू दे, असं म्हणून मनोभावे दिव्याला नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपली दिव्यांची पूजा पूर्ण होते. तर या आषाढ अमावस्येला तुम्ही अशी पूजा नक्कीच करा आणि आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.